नमस्कार. आज आपण गीताईचा अकरावा अध्याय ऐकणार आहोत. भगवद्गीतेत या अध्यायाचं नाव विश्वरूप दर्शन योग असं आहे आणि गीताईमध्ये पण तेच नाव आहे, विश्वरूप दर्शन असं नाव आहे. तर आपण अकरावा अध्याय ऐकण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली श्रीकृष्ण म्हणून नमस्कार तरी करा, ही कमेंट करा, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. तर आपण ऐकूया अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुन म्हणाला, करुणी करुणा माझी बोलिला सरहस्य जे, त्या थोर आत्मविद्येने माझा हा मोह फेडिला. उत्पत्ती नाशभूतांचे ऐकिले मी सविस्तर, कळला तुझपासूनी अभंग महिमा तुझा. तुझे ते ईश्वरी रूप मानितो सांगसी जसे, तेची मी इच्छितो पाहू प्रत्यक्ष पुरुषोत्तमा. तू जरी मानसी शक्य मज ते रूप पाहणे, तरी योगेश्वरा देवा दाखवी तेची शाश्वत. श्री भगवान म्हणाले, पहा दिव्य तशी माझी रूपे शतसहस्र तू, नाना प्रकार आकार वर्णजात विचित्रची. वसु वायू पहा रुद्र तसे आदित्य अश्विनी, पहा अनेक आश्चर्ये कधी कोणी न पाहिली. इथे आज पहा सारे विश्व तू सचराचर, माझ्या देहात एकत्र इच्छा दर्शन हे तुझ. परी तू चर्मचक्षूने पाहू न शकसी मज, घे दिव्य दृष्टी ही माझी ईश्वरी योग तू पहा. संजय म्हणाला, महायोगेश्वरे कृष्णे राया बोलूनी या परी, दाविले तेथ पार्थास थोरले रूप ईश्वरी. बहु डोळे मुखे जात दर्शने बहु अद्भुत, बहु दिव्य अलंकार सज्ज दिव्यायुधे बहु. दिव्यवस्त्रे फुले गंध लेऊनी सर्वतोपरी, आश्चर्ये भरला देव विश्वव्यापी अनंत तो. प्रभा सहस्र सूर्यांची नभी एकवटे जरी, तरी त्या थोर देवाच्या प्रभेशी न तुळे चिती. सारे जगातले भेद तेव्हा कालवले जसे. देहात देवदेवाच्या देखिले तेथ अर्जुने. मग विस्मित तो झाला, अंगी रोमांच दाटले. प्रभूस हात जोडूनी बोलिला नतमस्तक. अर्जुन म्हणाला, देखे प्रभो देव तुझ्या शरीरी कोंदाटले सर्वची भूतसंघ. पद्मासनी ध्यान धरी विधाता, ऋषींसवे खेळत दिव्य सर्प. लेऊन लेऊनी डोळे मुख हात पोट, जिथे तिथे तू ची अनंत मूर्ते. विश्वेश्वरा शेवट मध्यमूळ, तुझ्या नमी देखत विश्वरूपी. प्रभो गदा चक्र किरीटधारी, प्रकाश सर्वत्र तुझा प्रचंड. डोळे न पाहू शकती अपार, ज्यातून हे पेटत अग्निसूर्य. तू थोर अक्षर जाणण्याचे, तुझाची आधार जगास अंती. तू राखिसी शाश्वत धर्म नित्य, मी मानितो तू परमात्मतत्व. किती भुजा वीर्य किती पसारा, डोळे कसे उज्ज्वल चंद्र सूर्य. हा पेटला अग्नी तुझ्या मुखात, तू ताविसी सर्वची आत्मतेजे. दाही दिशा विस्तृत अंतराळ, व्यापुनी तू एकची राहिलासी. पाहुनी हे अद्भुत उग्र रूप, तिन्ही जगे व्याकुळली उदारा. हे देव सारे रिघती तुझ्यात, कोणी भये प्रार्थित बद्ध हस्त. मांगल्य गीते तुझ सिद्ध संत, परोपरी आळविती समस्त. आदित्य विश्वे वसुरुद्र साध्य, कुमार दोघे पितृदेव वायू. गंधर्व दैत्यासह यक्ष सिद्ध, सारे कसे विस्मित पाहताती. अफाट हे रूप असंख्य डोळे, भुज मुखे भुजा उरु असंख्य पाय. असंख्य पोटे विकराळ दाढा, ह्या दर्शने व्याकुळ लोकमीही. भेदुनी आकाश भरूनी रंगी, फाडूनी डोळे उघडूनी तोंडे. तू पेटलासी बघ जीव माझा, भ्याला न देखे शम आणि धीर.
कराळ दाढा विकराळ तोंडे कल्पात अग्नी समदेखताची. दिग्मूढ झालो सुख ते पळाले प्रसन्न हो की जग हे तुझेची. आहा कसे हे धृतराष्ट्रपुत्र घेऊन या राजसमूह सारे. हे भीष्म हे द्रोण तसाची कर्ण हे आमुचे वीर ही मुख्य मुख्य. जाती त्वरेनेची तुझ्या मुखात भयाण जिभ्या सुरत्यात धाड. दातात काही शिरले जरी शिरेजी त्याचे जसे पीठची पाहतो मी. जसे नद्यांचे सगळे प्रवाह वेगे समुद्रात चिधाव घेती तसे तुझ्या हे जळत्या मुखात धावूनी जाती नरवीर सारे. भरून या वेग जसे पतंग घेती उड्या अग्निमुखी मराया तसेची हे लोक तुझ्या मुखात घेती उड्या वेग भरे मराया. समस्त लोकास गिळूनी ओठ तू चाटितोसी जळत्या जिभानी. वेढूनी विश्वास समग्र तेजे भाजे प्रभो उग्र तुझी प्रभाही. सांगा असा कोण तुम्ही भयाण नमू तुम्हा देव वरान कोपा. जाणावया उत्सुक आदिदेवा ध्यानी न येकी करणी कशीही. श्री भगवान म्हणाले, मी काळ लोकातक वाढलेला भक्षावया सिद्ध इथे जनास. ते नष्ट होतील तुझ्या विनाही झाले उभे जे उभयत्र वीर. म्हणून तू ऊठ मिळीव कीर्ती जिंकूनी निष्कंटक राज्य भोगी. मी मारिले हे सगळेची आधी निमित्त हो केवळ सव्यसाची. द्रोणास भीष्मास जयद्रथास कर्णादिवीरास रणांगणात. मी मारिलेल्यास फिरूनी मारी निशंक तुझे जयतो तुझाची. संजय म्हणाला, ऐकूनी हे अर्जुन कृष्ण वाक्य भ्याला जसा कापत हात जोडी. कृष्णास वंदूनी पुनश्च बोले, लवूनिया तेथ गळा भरूनी. अर्जुन म्हणाला, जगी तुझ्या युक्तची कीर्तनाने आनंद लोटे अनुराग दाटे. भ्याले कसे राक्षस धाव घेती, हे वंदिती सिद्ध समूह सारे. प्रभो नका हे तुझ वंदितील, कर्त्यास करता गुरु तू गुरुस. आधार तू अक्षर तू अनंता, आहेस नाहीस पलीकडे तू. देवादि तू तूची पुराण आत्मा, जगास ह्या अंतिम आसरा तू. तू जाणतोसी तुझ मोक्षधामा, विस्तारिशी विश्व अनंतरूपा. तू अग्नि तू वायु समस्त देव, प्रजापते तू चिपिता वडील. असो नमस्कार सहस्रवार, पुन्हा पुन्हा आणि पुन्हा पुन्हाही. समोर मागे सगळीकडेची, असो नमस्कार जिथे जिथे तू. उत्साह सामर्थ्य तुझे अनंत, तू सर्व की सर्व तुझ्याची पोटी. समान मानी अविनीत भार भाव, कृष्णा गड्या हाक अशीची मारी. न जाणिता हा महिमा तुझा मी, प्रेमे प्रमादे बहुबोल बोले. खेळे निजे स्वैरची खात बैसे, चेष्टा करी सर्व तुझ्या समोर. जनी मनी वा तुझ तुझ तुच्छ लेखे, क्षमा करी भान तुझे कुणास. आहेस तू बाप स चराचरास, आहेस मोठी गुरुदेवता तू. तुझी न जोडी तुझ कोण मोडी, तिन्ही जगी या उपमाची थोडी. म्हणून लोटांगण घालितो मी, प्रसन्न होई स्तव स्तवनीय मूर्ती. क्षमा करी बा मजले कराते, सख्या सखा सख्या ते प्रिय तू प्रिया ते. अपूर्व पाहुनी अपार धालो, परिमनी व्याकुळता न जाय. पुन्हा बघू दे मजतेची रूप, प्रसन्न होई जगदीश्वरा तू, घेई गदा चक्र किरीट घाली, तसेची पाहू तुझ इच्छितो मी. अनंत बाहूस गिळूनी पोटी, चहू भुजांच्या नटविश्वमूर्ते. श्री भगवान म्हणाले, प्रसन्न होऊनी रचू चुनी योग, हे दाविले मी तुझ विश्वरूप. अनंत तेजोमय आद्य थोर, जे पाहिले आजवरी न कोणी. घोकूनिया वेद करूनी कर्मे, यजूनी वा उग्र तपे तपुनी. देऊनी दाने जगती न शक्य, तुझ्या विना दर्शन हे कुणास. होऊ नको व्याकुळ मूढ भावे, पाहूनी हे रूप भयाण माझे. प्रसन्न चित्ते भय सोडूनी तू, पहा पुन्हा ते प्रियपूर्वरूप. संजय म्हणाला, बोलुनी ऐसे मग वासुदेवे, पार्थास ते दाखविले स्वरूप. भ्यालास आश्वासन द्यावयातो, झाला पुन्हा सौम्य उदार देव. अर्जुन म्हणाला, पाहुनी हे तुझे सौम्य मानुषी रूप माधवा, झालो मी प्र प्रसन्न आता, आलो भानावरी पुन्हा. श्री भगवान म्हणाले, हे पाहिलेस तू माझे अति दुर्लभ दर्शन, आशा चिराखुनी ज्याची झुरती नित्य देवही. यज्ञदान तपे केली वेदाभ्यासही साधिला, तरी दर्शन हे माझे न लाभे लाभले तुझ. लाभे अनन्य भक्तीने माझे हे ज्ञानदर्शन. दर्शन होय माझ्यात प्रवेश मग तत्वता, माझ्या कर्मात जो मग्न भक्तीने भरला असे. जगी निस्संक निर्वैर मिळे जो मज तत्पर. अध्याय अकरा समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरयेन महा हरयेन महा हरयेन महा. या विश्वरूप दर्शन योगाच्या निमित्ताने तुम्हाला कसं वाटलं ऐकून ते मला जरूर सांगा. भगवंताचं विश्वरूप दर्शनाचा हा अध्याय होता आणि काही दिवसात मी दासबोधही या चॅनलवर लोड करणार आहे. तो दासबोधाचे एक एक चरण म्हणजे समास ऐकायला तुम्ही अजिबात विसरू नका. धन्यवाद.